नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. विजयादशमी व दसरा निमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिनांक दोन ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज बंगालच्या उपसागरात डिप्रेशन तयार झाले असून ते आज ओरिसा किनारपट्टी भागातून जमिनीवर येईल व हळूहळू सरकत पश्चिम उत्तर दिशेत सरकत उत्तर प्रदेशकडे जाईल. त्यामुळे आपल्या राज्यातील विदर्भातील काही जिल्ह्यात मुसळधार व राज्याच्या इतर भागात काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. सदर डिप्रेशनचा मार्ग बदलला असल्यामुळे राज्यातील मुसळधार ते अतिमुसळधार पडणाऱ्या पावसाचे संकट संपुष्टात आले आहे. तसेच मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे गुजरात राज्यातून कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रात आले असून त्याचे नंतर डिप्रेशन बनणार असून ते काही काळ चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण करणार आहे, असे मी चार पाच दिवसापूर्वीच अंदाजात सांगितले होते. तसेच आता हे कमी दाबाचे क्षेत्र परत गुजरात राज्याकडे येण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. तसेच आज राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात वारे वाहतील, वाऱ्याचा जोर जास्त राहील. राज्याच्या काही भागात मध्यम वारे वाहतील. तसेच आज पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच पालघर, डहाणू, नाशिक, नंदुरबार, धुळे तसेच जळगाव जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, संभाजीनगरच्या काही भागात तसेच अहिल्यानगर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात विदर्भातील जिल्ह्यात विजा चमकून ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई उपनगरात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर थोडा वेळ त्या भागापुरता पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील.
सध्या डिप्रेशनमुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.